एकच नंबर प्लेटच्या 2 कार, दंड पडताच मूळ मालकाची एसपींकडे धाव. याबाबतचं सविस्तर वृत्त असं की वैराग येथील रहिवासी असलेले नेताजी घायतडक यांनी 2017मध्ये टाटा कंपनीची टियागो गाडी घेतली. मूळचा स्वभाव शांत असल्यामुळे त्यांनी कधीही कार वेगानं किंवा निष्काळजीपणे चालवली नाही. असं असताना गुरुवारी स्वतःच्या घरी बसलेले असतानाच मोबाईलवरती दंडाचा मेसेज येऊन धडकला. तुमची कार ओव्हरस्पीड झाल्यामुळे तुम्हाला 2000 रुपये दंड आकारण्यात आल्याचं त्यातून सांगण्यात आलं. घायतिडक यांना हा मेसेज वाचताच धक्का बसला, कारण त्यांनी त्यांची कार असे दोघेही घरामध्येच होते. मग हा मेसेज आलाच कसा असा त्यांना प्रश्न पडला. त्यांनी खोलात जाऊन या मेसेजची चौकशी केली असता सोलापूर कोल्हापूर या हायवेवरती एक स्विफ्ट डिझायर गाडी ओव्हरस्पीड झाल्यानं वाहतूक पोलिसांच्या कॅमेऱ्यामध्ये कैद झाली होती. त्यामुळे या विभागानं ओव्हरस्पीडचा दंड ऑनलाईन कार मालकावर जारी केला. मात्र स्विफ्ट डिझायर कारला लावण्यात आलेला नंबर हा घायतिडक यांच्या गाडीचा असल्यामुळं तो दंड घायतिडक यांच्या मोबाईलवरती येऊन पडला. त्यानंतर हा उलगडा झाला. दरम्यान नेताजी घायतिडक यांनी आपली फसवणूक होते हे लक्षात येताच वैराग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यासाठी धाव घेतली. मात्र त्यांनी तुमचा प्रश्न आरटीओ यांच्याशी संबंधित असल्यामुळं तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधावा असं सांगितलं. त्यानंतर नेताजी घायतिडक यांनी सोलापूर जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षकांकडे या प्रकरणी रीतसर तक्रार केली. दरम्यान जिल्हा पोलीस प्रमुखांच्या कार्यालयातून त्यांना बनावट नंबर प्लेट संदर्भात लवकरच सखोल चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्याचे आणि त्यांना ठोठावण्यात आलेला दंड मागे घेण्याबाबत आश्वासन घेण्यात आलं.
मी नेताजी रामभाऊ गायकवाड या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो की मी 2017 साली टाटा कंपनीची टियागो ही गाडी खरेदी केली होती. माझं फार मोठं स्वप्न होतं की आपण काहीतरी करून दाखवावं आणि त्या निमित्ताने मी गाडी घेतली. माझी गाडी 17/7/2025 रोजी मी घरी मुक्कामीच असताना अचानकपणे मला मेसेज आला की तुमच्या गाडीचा ओव्हरस्पीड झालेला आहे, 90च्या पुढं तुमची गाडी चालत आहे. त्यामुळं मला त्यांनी 2000 रुपये दंड टाकला. कारण मी कोल्हापूर आणि सोलापूर हायवेवरती मी गेलोच नव्हतो, परंतु मेसेज आल्यामुळं मला ही बातमी कळाली. त्यामुळं मी चौकशी केली असता माझ्या गाडीचा नंबर डबल त्यांनी वापरला गेला आहे. त्या डबल नंबर वापरल्यामुळं मला तो दंड पडलेला आहे. कारण गेल्या 2 महिन्यामध्येच मी माझ्या गाडीचे HSRP मी नंबर प्लेट बदलली गेलेली आहे, परंतु जुनी नंबर प्लेट वापरून त्यांनी माझ्या नावाची ती त्यांनी गाडी वापरली गेली आणि तो दंड मला पडत आहे. गेले अनेक दुसरी वेळ मला असा दंड पडायची. माझ्या नंबर प्लेटचा वापर करून माझी फसवणूक केली जात आहे, तरी शासनाने त्यांचा विचार करावा ही माझी विनंती आहे.
तुम्ही याबाबतची कुणाकडे तक्रार वगैरे केली आहे का?
मी आज RTO ऑफिसला मी तक्रार करायला गेलेलो आहे. पोलीस स्टेशन आलो तुम्ही, परंतु साहेब म्हणले आमच्या अतिरिक्त नाही म्हणले, तुम्ही RTO ऑफिसला जावा आणि तक्रार करा सांगितले.
मग आता तिकडे चाललेत का?
हा, तिकडे चालू आहे सोलापूरला.